हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ।
आज ऑल इंडिया मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डने संपूर्ण भारतभरात वक्फ कायदा जो मंजूर झालेला आहे त्याला विरोध करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे लोकशाहीच्या मार्गाने त्यांनी आम्हाला आंदोलनाची सूचना दिलेली आहे. आज त्याचा पहिला शुक्रवार असल्याने संपूर्ण शुक्रवारपर्यंत म्हणजे 7 जुलैपर्यंत प्रत्येक शुक्रवारी नमाज पळताना येताना उजव्या बाजूला काळी फीत लावायची आहे. आणि आता प्रत्येक वेळी त्या धरणे आंदोलन, ह्युमन चेन, साखळी उपोषण, जेल भरो आंदोलन, रेल रोको आंदोलन असे विविध आंदोलनाचे जे लोकशाहीने आपल्याला हक्क दिलेले त्याप्रमाणे पूर्ण संपूर्ण 7 जुलैपर्यंत हे आंदोलन आम्ही करणार आहोत, शिस्तबद्ध पद्धतीने करणार आहोत, शासनाला निदर्शनास आणून देणार आहोत. आमची जाहीर सभा होणार आहे, आमच्या कॉर्नर मिटिंग होणार आहे, आमच्या प्रत्येक तालुक्यात तहसीलदार आणि तिथल्या पोलीस उपविभागीय अधिकारी, पोलीस आपले महसूल अधिकारी यांना निवेदन दिले जाणार आहे. अशा प्रकारे संपूर्ण जिल्ह्यात, महाराष्ट्रात, भारतात हे सर्व दूर अशा प्रकारचे हेजिटेशन होईल, जेणेकरून हा कायदा सरकारने रद्द करावा ही प्रमुख मागणी त्यामागे आहे. आणि त्या हिशोबाने आम्ही हा महात्मा गांधीजीने दिलेल्या मिठाचा सत्याग्रह असो अथवा आंदोलन असो, त्याप्रमाणे ऑल इंडिया मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डने दिलेल्या आदेशाप्रमाणे आम्ही या ठिकाणी हे आंदोलन करीत आहोत.
से 5 मिनट के लिए अल्लाह के लिए खामोश हो जाए। जो प्रोटेस्ट का मकसद है वो हल नहीं होगा. औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम. कुरान मजीद पढ़ा जा रहा है, 2 मिनट के लिए खामोश हो जाओ. या अय्युहल्लज़ीना आमनू इस्बिरू व साबिरू व राबितू वत्तकुल्लाह लअल्लकुम तुफ्लिहून. अल्लाह ताला ईमान वालों से मुखातब होकर फरमाता है.
अरे आवाज बंद करो.